तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ak_vlogsमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा पाठीमागचा डोंगर पूर्ण दाखवणार आहे आणि पा- ह्या डोंगरामध्ये एक छोटीशी एक गुफा आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शे शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला समोर जो डोंगर दिसतोय, हे दोन छोटे छोटे पाट्या दिसत आहेत ना, आज आपल्याला जवळ जाऊन ते बघायचं आहे. आणि तो पाट्यांच्या बाजूला तो एक छोटासा टावर आहे, तो टावर बघायचा आहे. आणि ह्या जिथे माझा बोट आहे बरोबर तिथंच तिथे एक गुफा आहे, तर ते पण आपल्याला ते गुफा बघायची आहे आणि आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा.
मित्रांनो, हा आहे आमचा एरिया कळवा ईस्ट, आत्कोनेश्वर नगर. इथूनच आपल्याला वर जायचं आहे. पुढे येताच आपल्याला झुंजार मित्रमंडळ लागेल. ह्या मंडळापासून आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला लागेल उत्कर्ष मित्रमंडळ. इथूनच आपल्याला गुहेकडे जायचं आहे.
डोके चांगलं असं डोके आहे ना, म्हणजे त्याला हंडे बोलायचे, हंडे.
का?
हंडे.
हे बघा मित्रांनो, इथं कुत्र्यांची टोळी बसली आहे. मित्रांनो, थोडंसं वर आल्यानंतर आपल्याला एक मंदिर लागेल. त्याचं सध्या आता बांधकाम चालू आहे. त्याच्या वरच्या साईडने एक रस्ता गेला आहे. ह्याच रस्त्याने आपल्याला वर जायचं आहे.
मित्रांनो, तो खाली तुम्ही मंदिर बघितलं होता, त्या मंदिराच्या थोडंसं वर वरती आल्यानंतर आपल्याला एक असा पॅच बघायला भेटेल. मित्रांनो, थोडासा पुढे आल्यानंतर आपल्याला एक सापाची कातडी बघायला भेटली. बघू शकता तुम्ही किती मोठा साप असू शकतो. तर चला पुढे जाऊया.
पाहिलं नको तेव्हा.
आपल्यासोबत आपले लाडके भाऊ अजय आणि इकडे बघ रे एस आर के टॅन टॅन. चल बेटा.
बघून या मित्रांनो.
मित्रांनो, थोडासा वर आल्यानंतर हे बघा, हे जे काटेरी झाड आहे, हे काटेरी झाडच्या आतमध्येच ती गुफा आहे. ते खालनं बिलकुल दिसत नाही, वरती आल्यानंतरच दिसतं ते. चला तर वरती जाऊया आता. मित्रांनो, समोर जे दिसतंय ते कळवा स्टेशन आहे आणि हा आपला एरिया आहे आत्कोनेश्वर आणि ही टी एम सी शाळा आणि ते त्याच्या समोरच इथं एक गुफा आहे. कमीत कमी तीस ते चाळीस फूटची गुफा असेल आतमध्ये. तर चला आपण बघूया पुढे जाऊन. तर फायनली मित्रांनो, गुफाच्या जवळ आलो आहे.
ही ती गुफा, ही आहे ती गुफा. आतमध्ये वाटतं पाणी टपकतोय. आरामात जा रे, खाली वाघ, काटेरी झाड आहे,
थंड.
बाहेरच थांब. तर मित्रांनो, ही गुफा तुम्ही कधी बघितली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही बघा, कमीत कमी तीस ते चाळीस फूट असेल, मला तर वाटतं पन्नास फूट तरी असेल. आणि आतमध्ये बघू शकता तुम्ही, चिखल झालाय पूर्ण आणि पाणी टपकतोय. तू जाणार आहे का अजय आतमध्ये?
नाही.
हे बघा, हा आपला एरिया आहे आणि हे असं भयानक आपला गुफा. जास्त आतमध्ये जाऊ नको रे, चिखल आहे. तर इकडे बसले आपले अजय आणि आम्ही जे बाजूलाच बसलो गुफेच्या. तर चला बंटीला विचारूया, कधी ही गुफा बघितली आहे का? बाई, ही गुफा कधी बघितली का?
नाही, या गुफेमध्ये मी म्हणजे मी फर्स्ट टाइम आलो या गुफेमध्ये आणि मी पहिल्यांदाच बघतोय एवढी मोठी गुफा. आणि कामानिमित्त मला इथे यायला जमलं जमलं नाही. अरबासोबत आलं, त्यांनी बोललं की चल तुला गुफा दाखवतो डोंगराची. तर अं, त्यानिमित्त आलो तर बघायला भेटलं मला.
कसं वाटलं इथे गुफा बघून?
नाही, चांगलंच आहे. इथं बघायला गेलं तर अं, पाणी अं, आतमध्ये गेलो असतो पण अं, खूप चिखल आहे, त्यामुळे आम्हाला आतमध्ये जाता येत नाही.
मित्रांनो, आतमध्ये खूप चिखल आहे. थोडासा पुढे जाऊया आपण आणि तुम्हाला दाखवू दाखवतो की किती चिखल आहे आणि जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे, आपण बघूया. चला आपण पुढे जाऊया आता. तर मित्रांनो बघू शकता, गुफेच्या बाजूला एक माकड बसलं आहे, दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये? मी तर आताच बघितलं पाठीमागे कोणतरी येऊन बसलं म्हणून कोणतरी आवाज करतोय. बघतो जरा माकड बसलं इथं. म्हणते आज जाऊया,
चला.
सावकाश हा. जर जास्त चिखल वाटत असेल ना तर परत फिर. इथे बियर बियर पिऊन फेकल्या तिथं. मित्रांनो, तुम्ही कधी आलो तर इथं दारू बिरू पिऊ नका. राहू दे, राहू दे,
चिखल आहे, जाता येणार नाही आतमध्ये.
चिखल आहे, राहू दे. मित्रांनो, पुढे खूप चिखल आहे आणि थोडासा छोटा छोटा झरा वाहतोय. चला तर आता इथून परत जाऊया. हे सुकलं ना तर परत येऊ एकदा आपण, तुम्हाला परत दाखवतो ही गुफा पूर्ण. तर चला इथून आम्ही परत येतोय.
बघू शकता मित्रांनो, हा आपला एरिया नाही दिसत आहे. मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलो आहे आणि वरती चाललो होतो. तुम्हाला दोन दोन पाटी दाखवणार होतो. आता वरती जायला पण रस्ता नाही, खूप मोठे मोठे गवत झालेत. तर आम्ही आता परत फिरतोय. परत एकदा आपण आता गवत पूर्ण उन्हाळा झाल्यावर, म्हणजे गवत संपल्यावरतीच, म्हणजे ते जेव्हा गवत काढले जाईल तेव्हा येणार आहे आम्ही. आता वरती जायला रस्ताच नाही आणि माकडं पण खूप आहे वरती. तर इथूनच आम्ही आता परत घरी चाललो आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी एवढंच.